Madha Loksabha मतदारसंघातून एक मोठी बातमी समोर येत आहे. माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घेतली असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे आता माढा लोकसभा मतदारसंघामध्ये शिवरत्न झालेले एका मुलाखतीमध्ये बाळराजे मोहिते पाटील यांनी आम्ही आता हाती तुतारी घेत आहोत, आमचा उमेदवार योग्य वेळी आम्ही जाहीर करू, अशा प्रकारे त्यांनी थेट तुतारी हाती घेणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे आता माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जो तिढा निर्माण झाला होता, गेल्या अनेक दिवसांपासून माढा लोकसभाबाबत चर्चा सुरू होती, याला आता या चर्चेला पूर्ण विराम मिळाला आहे आणि त्यामुळे आता माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणूक लढवणार असल्याचं समोर आलंय. गेल्या अनेक दिवसापासून माढा लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या बाबतीमध्ये कमालीचा सस्पेन्स निर्माण झाला होता. मोहिते पाटील घराणे यांनी भाजपकडे तिकिटाची मागणी केली होती, मात्र भाजपच्या वतीने मोहिते पाटील यांना तिकीट नाकारण्यात आले होते. त्यानंतर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट देण्यात आले होते. यावर मोहिते पाटील गटाने नाराजी व्यक्त केली होती. भाजपच्या वतीने तिकीट बदलण्यात यावे अशी मागणी देखील करण्यात आली होती. मात्र भाजप आपल्या दिलेल्या उमेदवारावर ठाम राहिल्यामुळे मोहिते पाटील यांनी वेगळी वाट धरली आहे. माढा लोकसभा मतदारसंघात अनेक बैठका घेतल्यानंतर आणि जनतेशी चर्चासत्र केल्यानंतर मोहिते पाटलांनी हा निर्णय घेतला असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवारांची तुतारी हाती घेऊन निवडणूक लढवणार असल्याचं चित्र सध्या स्पष्ट झालंय. बाळदादा मोहिते पाटील यांनीच या वृत्ताला दुजोरा दिलाय. राज्याच्या राजकारणातील बलाढ्य आणि ताकदवान असलेले मोहिते पाटील गटाने आता निवडणुकीमध्ये उडी घेतल्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये चुरस निर्माण झाली आहे. सोलापूरच्या राजकारणात सोलापूर जिल्ह्याचे मातब्बर आणि ताकदवर म्हणून मोहिते पाटील यांना ओळखलं जातं. अशातच फलटणचे असलेले रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा मोहिते पाटील यांच्यासमोर निभाव कसा लागणार हे पाहावं लागणार आहे. दरम्यान माध्यमांशी बोलताना बाळदादा मोहिते पाटील यांनी असं सांगितलंय की सोलापूरची जागा, माढाची जागा आणि बारामतीची जागा या तिन्ही जागा ह्या भाजपच्या हातातून जाणार असल्याची देखील त्यांनी यावेळी सुतोवाच केलंय. त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीसाठी ही धोक्याची घंटा आहे. यावर आता भाजपचे पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. गेल्या अनेक दिवसापासून अनेक नेत्यांनी चर्चा करून मार्ग निघेल असे सांगितलं होतं. भाजपच्या अनेक नेत्यांनी बैठका घेतल्या होत्या. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन यांनी देखील बैठक घेतली होती. त्याचबरोबर स्वतः प्रशांत परिचारक जे क्लस्टर प्रमुख आहेत माढाचे, त्यांनी सुद्धा मोहिते पाटील यांच्या शिवरत्नावर जाऊन बैठक घेतली होती व समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता. मात्र भाजपच्या या सर्व बैठका फेल झाल्या असल्याचं समोर आलंय. Bureau report, Rokhthok Maharashtra news, Solapur.
साठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.